नमस्कार, मी अभयसिंह खाशीराव जगताप. मूळ गाव माझं वरकुटे मलवडी, तालुका माण, जिल्हा सातारा. माझा विधानसभा मतदारसंघ हा माढा लोकसभा मतदारसंघामध्ये येतो. एकंदरीत लोकसभेचं इलेक्शन आलेलं आहे आणि त्या अनुषंगानं राष्ट्रवादी पक्ष संघटन बांधणीच्या दृष्टीनं मी सर्व विधानसभा मतदारसंघामध्ये फिरत आहे. मी राष्ट्रवादी युवक काँग्रेसचा प्रदेश सरचिटणीस आणि माढा लोकसभा निरीक्षक आहे. त्याचबरोबर या माढा लोकसभा निवडणुकीमध्ये मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे एक इच्छुक उमेदवार म्हणून आपल्या सर्वांसमोर आणि माझी मतं विचार मांडण्यासाठी या ठिकाणी सांगोला या ठिकाणी आलेलो आहे. माझं शिक्षण MTech झालं आहे. मी UPSCचे 4 मेन्स दिल्या होत्या. त्यानंतर मी खाजगी क्षेत्रात काम केलं आणि माझी स्वतःची सॉफ्टवेअर कंपनी आहे. गेल्या 5 वर्षापूर्वी माझ्या बंधूंचं जे राजकारणात होते त्यांचं दुःखद निधन झाल्यानंतर मी माझ्या राजकीय पार्श्वभूमीमुळं या राजकारणात ओढलो गेलो आणि गेल्या 10 वर्षात ज्या पद्धतीनं देशाचा कारभार चालू आहे त्या पद्धतीनं मला ही धोरणं, ध्येय धोरणं देशाच्या केंद्र सरकारची योग्य वाटत नाहीत. ते देशाला हुकुमशाहीकडे आणि रसातळाला घेऊन जाणारे असे वाटतात. त्यामुळं इंडिया आघाडीच्या बरोबर उभं राहण्याचा मी निर्णय घेतला. राष्ट्रवादीच्या फुटीनंतर मी शरद पवार साहेबांच्या बरोबर राहण्याचा निर्णय घेतला आणि येणाऱ्या काळात इंडिया आघाडीसाठी जे काही शक्य होईल ते संपूर्ण काम करायचा मी निश्चय केला आहे आणि या माढा लोकसभा मतदारसंघातून इंडिया आघाडी मजबूत कशी होईल यासाठी मी प्रयत्नशील राहील.